चांदूरबाजार तालुक्यात असलेले श्री क्षेत्र नागरवाडी श्री संत गाडगेबाबा यांचे नवीनच डेबुजी कुटीचे बांधकाम पूर्ण करण्यात आले. याच कुटीचे आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. यावर नवीन उभारण्यात आलेल्या कुटीचे सर्वत्र अभिनंदन होत आहेत.
जिल्ह्यातील भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या चांदूर बाजार तालुक्यातील श्री गाडगे महाराज संस्था श्री क्षेत्र नागरवाडी येथे नव्याने उभारण्यात आलेल्या अभिनव अशा डेबुजी कुटीचे लोकार्पण आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते नुकतेच नागरवाडी इंद्रभुवनात पार पडले. यावेळी लोकप्रिय आमदार बच्चू कडू, प्रहार शेतकरी संघटनेचे मंगेश देशमुख, गाडगे महाराज मिशन मुंबई संचालक सागर देशमुख, संचालक गणेश देशमुख, गाडगे महाराज समाधी मंदिराचे व्यवस्थापक प्रकाश महात्मे इत्यादींसह परिसरातील नागरिक या लोकार्पण सोहळ्यात उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी संस्थेचे सेवक व परिसरातील कार्यरत पोलीस बांधवांचा सत्कार आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते यावेळी करण्यात आला. विशेषतः नागरवाडी इंद्रभुवनाच्या परिसरात नव्याने उभारण्यात आलेल्या डेबुजी कुटी सर्व स्तरातून कौतुक होत असून भाविक भक्त व पर्यटकाचा आकर्षण असलेले पाहायला मिळत आहे.